वसई तालुक्याचे अध्यक्ष आणि म्हणजे विद्यमान सरपंच सन्माननीय आत्माराम भाऊंना विनंती करेन की त्यांनीही आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं आहे. आत्माराम भाऊ.
सर्वांना जिंदाबाद. आज संघट संस्था संघटनेचे संस्थापक आदिवासी आढावा समितीचे अध्यक्ष अध्यक्ष मंत्री दर्जा आदरणीय भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज आपण इथे उपस्थित आहोत. आणि ह्या कार्यक्रमासाठी भाऊ संघटनेचे अध्यक्ष आदरणीय रामभाऊ, संघटनेचे उपाध्यक्ष आदरणीय केशव भाऊ, संघटनेच्या कार्याध्यक्षा स्नेहाताई, संघटनेचे जनरल सेक्रेटरी बालाराम भाऊ, विजय भाऊ, संस्थेचे विधायक संसद नाईक साहेब आणि डॉक्टर, इथे उपस्थित असलेले सर्व तुम्ही कार्यकर्ते, आज हा एक अनमोल दिवस आहे की भाऊंचा जो वाढदिवस आहे तो भाऊंचा वाढदिवस हा केवळ आपल्या गोरगरिबांसाठी जे प्रेरणास्थान जे दिलेलं आहे. आणि खरंच आज मी इथे भाऊ ताईंच्या मुळे आणि संघटनेमुळे आज इथे मी उभा आहे, त्यासमोर तुमच्या समोर बोलतोय. मी एक सामान्य एक गरीब घराण्यातला व्यक्ती असून मी ग्रामीण भागामध्ये एक सामान्य माणूस होतो आणि त्यावेळेला माझी एक छोटीशी पेन कंपनी होती आणि ती त्या पेन कंपनीवर मी माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होतो. आणि अशा वेळेला माझ्यावर एक प्रसंग आला की कोमन जमीन प्रकरण हे एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव साली मोठं गाजावाजा झाला आणि आपल्या लोकांची, गरीब लोकांच्या ज्या जमिनी होत्या, जवळजवळ भाई ठाकूर गँगने, विराटच्या ठाकूर गँगने ही ऐंशी एकर जमीन त्यावेळेला लाटलेली होती आणि त्याच्यात केवळ लोकांना थोडेसे पैसे देऊन हे त्या जमिनीतून हटवलेलं होतं, तिथून त्यांना पळवलं आणि त्या जमिनीवर त्या लोकांनी कब्जा केला. माझ्या नावावर किंवा कुल कायद्यात किंवा पीक पाणीला कुठल्याही प्रकारे माझ्या नावावर जमीन नव्हती. माझं फक्त मामाची जागा म्हणून त्या जागेमध्ये घर होतं आणि ते घर सहजासहजी हे उठून पळून जातील असा त्रास त्या लोकांनी दिला. त्यांना सामील हे राजकारणकर्ते जे होते, कार्यकर्ते होते इतर पक्षाचे, ते सुद्धा त्यांना सामील होते.
आणि मला खूप असा त्रास दिला. आणि त्यावेळेला मी माझे वडील संघटनेमध्ये होते, ते ते बेलकडीला एक एकोणनव्वद सालाला तिथे सभासद झाले वडील बेलकडीला, कामन बेलकडी म्हणून गाव आहे तिथे. आणि तेव्हापासून आम्ही सर्व सभासद होतो, परंतु संघटनेचं कार्य हे मला माहीत नव्हतं काय होतं. मी माझ्या कुटुंबाच्या ह्याच्यातच गुंतलेला होतो. आणि अशा वेळेस माझ्यावर जेव्हा प्रसंग, आमच्या कुटुंबावर जेव्हा प्रसंग आला तेव्हा आमचं एक घर होतं आणि त्या घराच्या चारही बाजूने तार कंपाऊंड त्या लोकांनी मारलं आणि आम्हाला कुठेही जाऊ जाऊ द्यायचं नाही, म्हणजे बाहेर निघताच कामा नाही. मग आम्ही कसे तरी ते पाणी पाणी भरायला जरी आमच्या घरातली ज्या महिला जात होत्या त्या कशा कशा तरी त्या जायच्या, तिथे पाणी भरायचे आणि मग आम्ही कामाधंद्याला निघून निघून जायचो किंवा काय. आणि घरात एकटी एक एकटी बाई आणि माझी एक आई, म्हणजे दोघ्या जणी त्या असायच्या. आणि त्यावेळेला हे सदासदी यांना त्रास दिला का निघून जातील. आणि मग मला समजलं की संघट जाणूभाऊ, त्यावेळेला जाणूभाऊ आज आपल्यात नाही, परंतु त्यावेळेला ते जाणू जाणूभाऊ होते. आणि त्या बेलकडीला एक मीटिंग झाली, त्यावेळेला मला सांगितलं की तुम्ही एक काम करा की मी विषय मांडला त्या बेलकडीच्या गाव कमिटीमध्ये आणि भाऊंना भेटा की असं असं आहे. मी मी प्रसंग सांगितला, भाऊंनी सांगितलं का तुम्ही भाऊंना भेटा, पण एक भाऊ असे भेटतील की तालुका मीटिंग मध्ये. आणि मग त्या वेळेला मीटिंगची तारीख होती आणि ती मला आठवत नाही, परंतु मांडवीला ती तालुका मीटिंग होती. आणि त्या तालुका मीटिंग मध्ये केवळ पंचवीस पंचवीस लोक असतील. आम्ही एका चिंचेच्या झाडाखाली बसलेलो, भाऊंची माझी ओळख नव्हती आणि त्यावेळेला भाऊ कोण मला माहिती नव्हतं, भाऊंच्या जवळ मी बसलेलो परंतु मला माहिती नव्हतं. आणि त्यावेळेला मला जाणू भाऊंनी ते भाऊंची ओळख करून दिली आणि मी विषय मांडला. मग भाऊंनी त्याच वेळेला सांगितलं की जेवढे लोक असतील, कारण ज्यांच्या नावावर जमीन होती, जे कुल होते, जे पीकपाणीला होते, काही लोक पीकपाणीला पण नव्हते आणि असे लोक ते जमीन सोडून गेलेले होते धाकाने. आणि मग मी माझी कहाणी सांगितल्यानंतर भाऊंनी मला सांगितलं की तू त्या सर्व लोकांना एकत्र कर आणि मगच माझ्या इथे ये मला भेटायला. मग मी एकाला सांगितलं, कारण ते माणसं होती, भित्री माणसं होती आणि अजिबात ते येत नव्हते. संघटना सांगितलं की ते लांब जायचे आणि त्यावेळेला ते सहकार्य पण करत नव्हते. आमचे केवळ त्या गाव कमिटीमध्ये चार ते पाच सभासद होते आमच्या वडिलांच्या जोडीचे आणि आम्ही.
असं करता करता मी त्यांना एकत्र केलं. मग मालजीपाडा असेल, मग मोरी असेल, साष्टीकर पाडा असेल, पोमनचे लोक असतील, असे एकत्र त्यांना केलं. करता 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 माझे पंधरा दिवस निघून गेले. आणि त्यावेळेला मी त्यांना एकत्र केलं, समजावलं आणि मग भाऊंची भेट घालून दिली त्यांना इथे उसगावला. त्यावेळेला उसकोटेताई होते, मालतीताई होते. आणि खरंच अशा प्रसंगातून की मला तर मदत करणार नाही, ते शेतकऱ्यांनाच मदत करणार. आणि माझी अच्छा आशा तुटून गेलेली की माझं काय, परंतु माझ्या सगळं त्या शेतकऱ्यांना जेव्हा जी मदत झाली संघटनेच्या माध्यमातून, भाऊताईंच्या माध्यमातून जी मदत झाली, आणि त्यावेळेला खरंच मला एक असा आधार भेटला की माझ्या नावावर जागा नसताना सुद्धा मला आज त्या जागेवर वीस गुंठे जागा मिळाली आहे. सर्व लोकांना जागा भेटली, कोणाला चार एकर भेटली, कोणाला पाच एकर भेटली, सहा एकर भेटली, आणि मला वीस गुंठे जागा भेटली. कारण माझ्या घराचं आणि घराच्या आजूबाजूची जागा होती ती वीस गुंठे, दोन एकरचा दावा होता, परंतु मला त्याच्यातून वीस गुंठे ही जागा दिली. आज मी केवळ संघटनेमुळे, भाऊताईंच्यामुळे खरंच मी आज माझ्या कुटुंबाचा तिथे उदरनिर्वाह करतो. आणि आज तिथे मी हॉटेल टाकलेलं आहे, तिथे दहा बारा कामगार आहेत, त्यांना सुद्धा कामधंदा मिळतो. की मी आज ती केलं, आज मी इथे बोलतो केवळ भाऊताईंच्या मुळे, संघटनेमुळे इथे मी आज बोलतो. आणि माझ्यावर जो प्रसंग आलेला तो कहाणी मोठी आहे, इथे वेळ कमी आहे, कहाणी मोठी आहे, परंतु माझ्यावर जो प्रसंग आला मी कधीच, आमचे कुटुंब कधीच विसरणार नाही. आणि मी खरंच भाऊताईंना, संघटनेला आज या दिनानिमित्त, वाढदिवसानिमित्ताने भाऊंना खूप खूप शुभेच्छा देतो. माझ्या कुटुंबियाकडून व वसई तालुक्यातून मी भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. असेच काही जे काय मागासलेले लोक आहेत त्यांच्यासाठी भाऊ करतात, सगळ्यांसाठी करतात आणि गरिबाचे दाते आहेत, असेच कार्य पुढे राहावे. परंतु मी माझ्या जीव आहे तोपर्यंत संघटना विसरणार नाही, भाऊला विसरणार नाही. कारण जे संघटनेने केलेले उपकार आहेत, भाऊताईंनी केलेले उपकार आहेत, ते मग मी कधीच विसरणार नाही. मी एवढेच थांबा बोलतो आणि भाऊला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. इथे थांबतो. सर्वांना धन्यवाद.
धन्यवाद आत्माराम भाऊ. आत्माराम भाऊनी हा एक त्यांचा सांगितलेला एक जरी समजा ती गोष्ट असली किंवा ती एक तो प्रसंग असला, असे अनेक संघटनेचे जी लोक आहेत त्याच्यासाठी भाऊंनी केलेलं आहे. म्हणून पुन्हा एकदा मी आत्माराम भाऊंना धन्यवाद देतो.